नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलं आहे का की एक कुत्रा यमलोकात जाऊन यमराजाशी शर्त लावतो? चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. एक कुत्रा यमलोकात पोहोचतो आणि यमराजांशी एक शर्त लावतो. मित्रांनो, एक कुत्र्याने यमराजांना सांगितलेली माणसाच्या जीवनाची कटू सत्यता ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. या प्राचीन कथेत आपण पाहणार आहोत की कसा एक कुत्रा यमलोकात पोहोचतो आणि यमराजांशी एक शर्त लावतो, ज्यात यमराज हरतात आणि यमलोकातील नियम बदलावे लागतात. या कथेत आपण जाणून घेणार आहोत की भगवान विष्णूंनी यमराजांना माणसाच्या जीवनाविषयी कोणते महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. UTHINK twenty four या यूट्यूब चॅनल जीवनातील विविध पैलूंना स्पर्श करणाऱ्या कथा, शिक्षाप्रद गोष्टी आणि प्रेरणादायी प्रसंगाची एक अनोखी मालिका सादर करतो. मराठी भाषेत कथा सांगण्याच्या या माध्यमातून UTHINK twenty four या चॅनलला प्रेक्षकांच्या मनात जीवनाचे सार्थक तत्व आणि तत्त्वज्ञान रुजवण्याचा प्रयत्न करतो. परंपरागत कथा आणि आधुनिक दृष्टिकोन एकत्र आणून या चॅनलद्वारे जीवनातील कठीण प्रसंग, नात्यामधील गुंतागुंत आणि आपल्यातील चातुर्य आणि विवेक कसा वापरायचा हे समजावले जाते. तर मित्रांनो, तुमचा वेळ वाया न घालवता कथा सुरू करूयात. प्राचीन काळात मध्य देशात एक अत्यंत शोभायमान नगरी होती. त्या नगरीत एक श्रीमंत व्यापारी राहत होता, ज्याच्या घरी एक लाल रंगाचा कुत्रा होता. हा व्यापारी फारच लोभी आणि कपटी होता, परंतु तो भगवान विष्णूचा परम भक्त होता आणि नेहमी त्यांची पूजा अर्चना करत असे. एके दिवशी या व्यापाऱ्याच्या भक्तीमुळे प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्याला दर्शन देण्यासाठी येतात आणि म्हणतात, वत्सा, तुझ्या भक्तीमुळे मी अत्यंत प्रसन्न आहे. माग, तुला जे काही हवे ते वरदान देतो. तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करेन. त्यावर व्यापारी म्हणतो, हे प्रभू, तुमचे दर्शन झाल्यामुळे माझे जीवन धन्य झाले आहे. मला काहीच नको, परंतु मला तुमच्या अस्तित्वाचा पुरावा हवा आहे. कृपया या कागदावर तुमची सही करा, जेणेकरून लोकांना देव आहे हे पटेल.
भगवान विष्णू हसून म्हणतात, ठीक आहे वत्सा, आणि त्या कागदावर सही करून अंतर्धान होतात. तो व्यापारी त्या कागदावरची सही दाखवून इतरांना देवाच्या अस्तित्वाचा पुरावा देत होता. काही दिवसांनी त्या व्यापाऱ्याचा कुत्रा मरण पावतो. त्याच्या मृत्यूनंतर तो यमलोकात जातो. तिथे यमराज त्याचे पाप पुण्य तपासतात आणि म्हणतात, हे श्वान, तुझ्या जीवनात कोणतेही पाप केले नाहीस. तू नेहमी तुझ्या मालकाशी निष्ठावान राहिलास आणि इतर कोणालाही त्रास दिला नाहीस. तुझ्या सर्व जन्मातील पाप नष्ट झाले आहेत. यमराजांनी त्या कुत्र्याला विचारले, हे श्वान, आता तूच सांग, तुला कोणत्या लोकात पाठवावे? तुला ज्या स्थळी जायचे आहे तेथे पाठवले जाईल आणि ज्या प्राण्यांचा जन्म घ्यायचा आहे तो जन्मही तुला मिळेल. आम्ही तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहोत. लवकर सांग, तुझी कोणती इच्छा आहे? तेव्हा तो कुत्रा म्हणाला, हे धर्मराज, तुम्ही मला नरकात पाठवा किंवा स्वर्गात, मला त्यात काहीच फरक पडत नाही. परंतु माझी तुम्हाला एकच विनंती आहे की मला कुठेही ठेवले तरी माणसाच्या बंधनात राहावे लागू नये. मला कोणत्याही मनुष्याची गुलामी करावी लागू नये आणि मला मनुष्याचे जीवन देखील नको आहे. कृपा करून मला असा काही योग्य ठिकाण देण्याची व्यवस्था करा. कुत्र्याचे हे बोलणे ऐकून यमराज आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले, माणसाचे जीवन मिळवण्यासाठी तर देवता देखील लालायित असतात आणि हा कुत्रा माणसाचे जीवन नको म्हणून का म्हणतोय? त्यानंतर यमराज त्याला विचारतात, हे श्वान, तुला माणसांबद्दल एवढा तिरस्कार का वाटतो? माणसाचा जन्म मिळवण्यासाठी मोठे मोठे देवता देखील तडफडतात. पृथ्वीवर माणसाचे जीवनच सर्वश्रेष्ठ मानले जाते. मग तुला माणसाचे जीवन का नको आहे? तुला याआधी कधीच माणसाचे जीवन मिळाले नाही, म्हणूनच तू त्याच्या फायद्यांबद्दल अनभिज्ञ आहेस. एकदा माणसाचे जीवन अनुभवून पहा, त्याचे किती फायदे आहेत हे तुला समजेल. हे ऐकून कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, मी माणसाचे जीवन किती अनमोल आहे हे जाणतो. पण माणूस फारच स्वार्थी, धूर्त, कपटी आणि चलाख असतो. तो आपला स्वार्थ पाहताना बरोबर चुकीचे सगळं विसरतो. त्याची तृष्णा कोणत्याही गोष्टीतून संपतच नाही.
त्याला सगळं जगाची संपत्ती मिळालं तरी तो समाधान पावत नाही. त्याची भूक कधीच संपत नाही. माणूस असंतुष्ट असतो आणि नको त्या गोष्टींवर दुःख करतो. तो स्वतः दुःखात जगतो आणि इतरांना देखील त्रास देतो. माणूस माझ्यासारख्या मुक्या प्राण्यांना आपले गुलाम बनवतो, त्यांचा वापर करून घेतो आणि फक्त स्वार्थासाठी त्यांचा आधार घेतो. एवढंच काय तर माणूस देवाला देखील फसवतो. म्हणून मला माणसाचा जन्म नको आहे. हे ऐकून यमराज म्हणाले, हे श्वान, तू काय म्हणतो आहेस? माणूस देवाला फसवतो, हे कसं शक्य आहे? यमराजच्या या प्रश्नावर तो कुत्रा म्हणतो, हे धर्मराज, माणूस जेव्हा मंदिरात जातो तेव्हा स्वार्थी मनाने देवाची पूजा करतो. तो देवाकडे प्रार्थना करतो, हे देव, माझे हे काम करा, मी इतके पैसे चढवीन, दानधर्म करीन, भंडारा आयोजित करीन, गरिबांना कपडे वाटीन. पण त्याचे काम एकदा पूर्ण झाले की तो आपले वचन विसरतो. तो फक्त स्वतःच्या प्रगतीसाठी इतरांचे शोषण करतो, एकमेकांचे पाय खेचतो. स्वतः पुढे जाण्याचे प्रयत्न न करता दुसऱ्यांनाही पुढे जाऊ देत नाही. त्याची हुशारी एवढी आहे की तो देवालाही लाच दाखवून आपले काम करून घेतो. जेव्हा त्याचे काम पूर्ण होते तेव्हा तो म्हणतो, देवाकडे तर सगळं आहे, मी त्यांना काय देणार? असा म्हणत तो आपली दिलेली वचनं विसरतो. कुत्र्याचे हे शब्द ऐकून यमराज विचारात पडले. ते म्हणाले, हे श्वान, हे खरे आहे की माणूस चतुर आणि धूर्त असतो, पण तो देवतांना मूर्ख बनवू शकत नाही. कारण आमच्याकडे येणाऱ्या सर्व जीवांना आम्ही त्यांच्या कर्मानुसारच दंड देतो. पृथ्वीवर कितीही चालाकी केलेली असो, मरणानंतर प्रत्येक माणसाला यमलोकात येऊन आमच्यासमोर हजर व्हावे लागते. नरकात जाण्याच्या भीतीने सर्व मनुष्य आमच्यासमोर थरथर कापतात आणि माफी मागतात. तेव्हा कुत्रा उत्तर देतो, हे धर्मराज, तुमच्याकडे येणारे सर्व माणसे मरण पावलेली असतात. तुमचा सामना कधीच कोणत्याही जिवंत माणसाशी झाला नाही. जर तुम्ही एखाद्या जिवंत माणसाला यमलोकात आणाल तर तुम्हाला कळून येईल की जिवंत माणूस किती धोकादायक असतो. हे ऐकून यमराज थोडे हैराण झाले आणि त्यांना थोडा रागही आला. त्यांनी विचार केला, हा तुच्छ कुत्रा आमच्याच दारात येऊन आमचाच अपमान करतोय. त्याला दाखवून द्यायला हवे की माणूस आमच्यासमोर काहीही नाही. माणसाची चालाकी आमच्यासमोर चालणार नाही. हे सिद्ध करण्यासाठी यमराजांनी आपल्या दूतांना बोलावले आणि म्हणाले, हे दूतांनो, जा आणि या कुत्र्याचा मालक जिवंत असतानाच यमलोकात आणा.
आम्ही की पाहू की जिवंत माणूस आमच्यासमोर काय चालाकी दाखवतो. तेव्हा तो सेठ विचार करतो, मी आपल्या बुद्धीने यमराज आणि त्यांच्या दूतांना हरवले आहे. आता मी यमपुरीचा राजा बनलो आहे आणि इथले सर्व नियम माझ्या मर्जीने चालतील. पण मला सावध राहावे लागेल, कारण या ठिकाणचे नियंत्रण कोणत्याही क्षणी माझ्या हातातून जाऊ शकते. सिंहासनावर बसताच सेठ सर्व मृत आत्म्यांसाठी कठोर नियम रद्द करतो आणि नरकातील यातना कमी करण्याचा आदेश देतो. त्याला वाटते की त्याच्या सत्तेने सगळ्यांना प्रभावित करावे आणि त्याची शक्ती सर्वांनी मानावी. हळूहळू यमपुरीतील शिस्त कमी होते आणि सर्वत्र अव्यवस्था पसरते. हे बघून यमराज, जे आता द्वारपाल बनले आहेत, ते चिंतेत पडतात. काही दिवसानंतर यमराजाला पुन्हा आपली सत्ता मिळवण्याची युक्ती सुचते. ते भगवान विष्णूच्या शरणात जातात आणि त्यांना विनंती करतात की या स्थितीचे निराकरण करावे. भगवान विष्णू मंदस्मित करत म्हणतात, हे धर्मराज, ही एक परीक्षा होती. मायेच्या जाळ्यात अडकलेल्या माणसाचा खरा स्वभाव दाखवण्यासाठी हे आवश्यक होते. आता वेळ आली आहे की या सेठाला त्याच्या मर्यादांची जाणीव करून द्यावी. त्यानंतर भगवान विष्णू एक दिव्य प्रकाशाच्या रूपात प्रकट होतात. सेठ, जो स्वतःला सर्व शक्तिमान मानत होता, अचानक या दिव्य शक्तीसमोर घाबरतो. भगवान विष्णू त्याला समजावतात की जीवनात प्रत्येक गोष्टीचा एक स्तर असतो आणि स्वार्थात अंध होऊन कोणत्याही जीवाला आपली मर्यादा विसरता येत नाही. भगवान विष्णूंच्या आदेशाने सेठाचा सिंहासन त्याच्यापासून हिरावून घेतला जातो आणि यमराज पुन्हा त्याच्या पदावर स्थापन होतात. सेठ, जो अहंकारात बुडालेला होता, त्याला या अनुभवातून शिकायला मिळते की स्वार्थात आणि धूर्तपणात काही सीमा असायला हव्यात आणि ईश्वराला फसवणे अशक्य आहे. शेवटी यमराज पुन्हा यमपुरीचे स्वामी होतात. सेठाला मायेचा खरा अर्थ समजावून त्याला त्याच्या कर्मानुसार नरकात पाठवले जाते, ज्यामुळे त्याला हे समजते की संयम आणि सत्य याच जीवनातील सर्वात मोठ्या शक्ती आहेत. मृत्यूलोकातील हे कट खोडकर सेठ आपल्या युक्तीने यमराजाचे सिंहासन मिळवतो आणि यमलोकांचे राज्य पार बदलून टाकतो. नरकाचे दरवाजे कायमचे बंद करण्याचा हुकूम देऊन सर्व जीवांना स्वर्गात पाठवायला तो फर्मान काढतो. स्वर्गात आता पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक आत्मा येऊ लागतात. त्यामुळे स्वर्गातील देव, सेवक, अप्सरा सारेच त्रस्त होतात. हा अनियंत्रित वाढता ओघ सांभाळण्यासाठी त्यांना कशीबशी कसरत करावी लागते. स्वतःच्या युक्तीने राजा बनलेल्या या सेठाच्या या लहान खोड्या देवांना खूपच जड जातात.
हे बघून स्वर्गातील देवता वैकुंठाकडे विष्णूच्या दरबारी धाव घेतात. तेव्हा विष्णुदेव त्यांचं ऐकून यमलोकात येतात. ते पाहतात की यमराज साधा द्वारपाल म्हणून तिथे उभा आहे. विष्णू या सेठाच्या छळामुळे अस्वस्थ झालेल्या यमराजाची दशा पाहतात. विष्णुदेव सेठाला सांगतात की तो जरी अत्यंत चालाख असला तरी कर्माचे नियम कोणीही मोडू शकत नाही. आता विष्णुदेव सेठाच्या जवळ जातात. त्याला म्हणतात, माणसा, तुझा हा मोह आणि स्वार स्वार्थ तुला इथे राजा बनवू शकतो, पण यमलोकांचे नियमन देवांचेच आहे. अखेर विष्णुदेव स्वतःचा निर्णय देऊन सेठाला यमलोकातून मुक्त करतात आणि यमराजांना पुन्हा त्यांच्या स्थानावर स्थापित करतात. आता यमराज पुन्हा आपल्या सिंहासनावर विराजमान होतात आणि यमलोकातील नियम पुन्हा पूर्ववत करतात. तर मित्रांनो, हे जेव्हा त्या हुशार चालाख माणसाने आपल्या कुत्र्याला नरकातून वाचवण्यासाठी युक्ती लढून यमराजाचे सिंहासन मिळवले, तेव्हा यमलोकात न भूतो न भविष्यती अशी खळबळ माजली. स्वर्गातही गोंधळ झाला आणि अखेर देवतांनी वैकुंठाकडे भगवान विष्णूकडे धाव घेतली. विष्णू भगवान यमराजासमोर आले आणि म्हणाले, धर्मराज, मी कोणत्याही जिवंत माणसाला यमलोकात आणण्याचा आदेश दिला नव्हता. कारण माणसाचे शरीर त्याचे दोष आणि स्वार्थाने भरलेले असते, जे मृत्यूनंतर नष्ट होतात. परंतु तुम्ही जिवंत माणसाला इथे आणल्याने त्याच्या बुद्धीने तुम्हाला आपल्या स्थानावरून हटवले. विष्णूंच्या या वचनाने यमराजाला आपल्या चुकाची जाणीव झाली. तेव्हा त्या सेठाने ही गोष्ट पाहून आपला स्वार्थ ओळखून माफी मागितली. त्याने कबूल केले की त्याचा हेतू फक्त कुत्र्याला वाचवणे आणि मानवाच्या बुद्धीचे सामर्थ्य दाखवणे होता. विष्णू भगवान प्रसन्न झाले आणि सेठाला माफ करून त्याला पुन्हा मृत्यूलोकात पाठवले. यमराजाने आपल्या सिंहासनावर पुन्हा अधिकार गाजवायला सुरुवात केली. त्या कुत्र्याने देखील यमराजाला सांगितले की मानव स्वार्थाच्या जाळ्यात फसून धर्म विसरतो आणि तेव्हा त्याचे पतन सुरू होते. यमराजाने कुत्र्याला स्वर्गात स्थान दिले आणि यमलोकांचे पूर्वीचे नियम पुन्हा प्रस्थापित केले. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की स्वार्थ आणि लालच कधीही चांगले फळ देत नाहीत. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया कमेंट करून सांगा. जय श्री कृष्ण लिहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूयात.